नमस्कार. डायबेटीस हा खूप मोठ्या प्रमाणात आज सगळीकडे दिसतोय, म्हणजे डायबिटीसचे पेशंट्स खूप मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे त्या विषयावर जेवढी जेवढी माहिती आपल्याला मिळवता येईल तेवढी आपण मिळवत असतो, पण ती बऱ्याचशा वेळेला अधिकृत नसते, कोणीही काहीही सांगतं. तर मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, बघूया त्याचे व्हिडिओज कसे कसे छोटे मोठे करता येतील. ग्रंथोक्त अशा पद्धतीने बोलणार आहे. तर पहिली एक सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे डायबिटीसला सातू हा खूप उपयोगी आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तर हा सातू म्हणजे ओट्स नव्हे, ओटमील is different. हा सातू म्हणजे जवस पण नव्हे, जो जवस हे वेगळं आहे. सातू हे एक वेगळं धान्य आहे आणि त्याचं पीठ आता सगळीकडे मिळतं, त्याचे वेगवेगळे पदार्थ मिळतात. पण ते जर तुम्ही परत गूळ आणि साखरेत केलं तर गडबड आहे, मग उपयोग नाही. त्यामुळे सातू हे ताकात भिजवून घ्या ना, हे एक, ही पहिली टीप. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर हरकत नाही, पण हल्ली कोणी जंगलातले पशुपक्षी मारून ते खात नाहीच म्हणा, पण ग्रंथात लिहिले म्हणून उल्लेख करतो की जे गावातले पशुपक्षी आहेत त्यांचा आहार तुम्हाला करता येईल, बाहेरचा नाही. तर गावातला म्हणजे गावातला, शहरातला असा. आणि त्याच्याबरोबर सातूचं काही ना काही घेतलं पाहिजे. भाकरी करायची, सातूची करा आणि ती खा. सातूचा भात पण होतो म्हणतात, मी करून पाहिलं नाही, पण भाकरी माहिती आहे. तर हे सातूचं भात किंवा भाकरी बनवा आणि त्याच्याबरोबर मांसाहार करा, ही दुसरी महत्त्वाची आहे. आणखीन एक सांगायचं तर याचं धान्य आणायचं म्हणजे अख्खा सातू आणायचं. तर तांदूळ जसा असतो ना की कव्हरवाला, तसा कव्हरवाला सातू मिळतो, त्याचं कव्हर काढायचं आणि त्रिफळ्याचे पाच ग्रॅम त्रिफळा घेतला तर वीस ग्रॅम पाणी घ्यायचं, ते आटवायचं, दहा ग्रॅम राहिलं, असा साधा काढा करायचा. ॲक्च्युअली काढा जर म्हणाल तर तो अष्टमांश असतो, म्हणजे आठपट पाणी घालायचं आणि ते सगळं आटवायचं. पण आपण आपल्या रोजच्या व्यवहारासाठी अर्ध्याचा काढा देखील करू शकतो. मी वापरलेला आहे, पेशंट्समध्ये उपयोग होतो, कारण काही ना काही काढा करायला सांगायला लागतो ना, मग दरवेळी एवढा सोळा पटीचा का काढा जमत नाही. तर हे माझा एक व्यावहारिक अभ्यास आहे.